आलो जिथे गेलो नाही घडत थडत गेलो जिथे रोज थडपडून शिकलो जिथे मस्ती करून थकलं कधी नाही काही आज पुन्हा माझी श्या मला आजही आज दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधूनये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची तेही डोको तिथे बँडवायचे व्हायचे तासा दंगल मंगल फॉटेरी तर नेहमी दंगल तरी चुकला नाही तर नेमकं थोखास निघाणार दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो त्यांनी <laughs> पाठ केलेलं काहीच नाही आलं <laughs> किती रट्टा मारून पिकनिकला रंगायची मुला मुलींची अट्टक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाटाची भाजी आणि पुरी शाळेची पूर्वपरीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा क्षण से लाडो

आजुनी करतो ते क्षण तो जिवाळा हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली मला माझी मराठी शाळा धन्य ती मराठी शाळा मी स्वतः ओसाड होत चालली पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले